पहा, माझी ही जॉईनिंगची नवीन शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटेगाव, आणि हे माझे वर्ग पहिली ते चौथीचे विद्यार्थी आहेत. आज किती जण आले नाही रे? कोण कोण नाही आलं?
अमृता, अनन्या, आदिती.
अमृता, आदिती, अनन्या.
अमृता, अनन्या, आदिती.
अदिती.
आदिती कितवीला आहे?
आदिती तिसरीला.
तिसरी.
तिसरीला आहे. अनन्या
दुसरी.
दुसरी.
आणि अमृता
चौथी.
चौथी.
चौथी. बघा, म्हणजे विशेष आहे माझ्या या नवीन शाळेमध्ये सगळ्या मुलीच आहेत, अकराही मुलीच आहेत पहिली ते चौथीमध्ये. आणि खूप आनंद वाटला मला ह्या चिमुकल्यांना भेटून. आणि आज त्यांचा हा पहिलाच व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर करतेय त्यांच्या परिचयामधून. परिचय म्हणजे काय करायचे? नाव सांगायचं, वर्ग सांगायचे, शाळा सांगायचं, शाळेचं नाव सांगायचं. मी आधी सांगू का?
हो.
सांगू?
हो.
सांगू?
हो.
हो.
हा.
छान. माझे नाव उषा संगीता बप्पासाहेब ढेरे. मी आहे शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटेगाव, तालुका जिल्हा बीड. आता कोण सांगणार बरं माझं ऐकून?
मी.
हा, आपली अमृता सांगते बघा चौथीचा, तिचा परिचय करून देते.
नमस्कार, माझे नाव अमृता संतराम जगताप. माझ्या आईचे नाव राधा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तालुका जिल्हा बीड. मी इयत्ता चौथी शिकते.
वा वा वा, छान सांगितलं ना तिना, तिच्यासाठी टाळ्या देऊयात आपण. आता आपली चौथीची तन्वी सांगेल, सांग बरं बाळा.
नमस्कार, माझे नाव तन्वी अमोल आठवले आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे.
छान.
वर्ग चौथी.
बर.
माझ्या आईचे नाव वर्षा आहे.
बर.
शाळेचे नाव जी प प्रा शाळा पाटेगाव,
शाबाश. तालुका जिल्हा.
तालुका जिल्हा बीड.
छान, शाबास. आपल्या तन्वीने जोरात टाळ्या वाजवूयात. आता कोणाला सांगायचे बरं? कोणाला सांगायचे यापैकी? हा सांग. हा तुला सांगायचं का? सांग. माझे नाव, हम्म
माझे नाव आरवी आकाश कदम.
हा, वर्ग, ह पहिली.
वर्ग पहिली.
हा, माझ्या शाळेचे नाव,
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्राथमिक शाळा पाटेगाव, पाटेगाव, तालुका जिल्हा बीड.
हम्म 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 हा शाबाश. आपल्या छान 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 टाळ्या वाजवा.
तालुका जिल्हा बीड.
कुणासाठी वाजवायच्या टाळ्या? आरवीसाठी वाजवूयात. आता कोण बरं सांगणार? हा, श्रीनिधी इथे बेटा, सांग बरं. श्रीनिधी सांगते आता. अमृता इकडे माझ्याकडे तू. हा श्रीनिधी सांग बरं बाळा तुझं नाव.
माझे नमस्कार, माझे नाव
तिची सिद्धी नाव आहे.
सिद्धी नाव आहे. अरे चुकलंच माझं. हा, श्रीनिधी ही आहे. हा, सिद्धी सांग बरं बाळा.
नमस्कार, माझे नाव सिद्धी गणेश वाघ आहे.
बर.
मी इयत्ता दुसरी शिकत आहे.
हा, माझ्या शाळेचे नाव?
माझ्या शाळेचे नाव जी पपरा शाळा पाटेगाव आहे.
हा, तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा बीड.
छान. आपल्या सिद्धीने पण छान नाव सांगितलं बघा. आता कोणाला सांगायचंय? कोण राहिलंय? श्रीनिधी. हा, चला. हा.
माझे नाव श्रीनिधी
हं. हा, सांग ना पप्पाचं नाव.
श्रीनिधी अक्षय कदम आहे.
हा, श्रीनिधी अक्षय कदम. हा, वर्ग
पहिली.
पहिली. हा, शाळेचं नाव?
जिल्हा परिषद
परिषद प्राथमिक शाळा पाटेगाव, तालुका जिल्हा छान.
बीड.
श्रीनिधीसाठी जोरात टाळ्या. आता कोण सांगतंय दोघीपैकी? सांग, चल.
नमस्कार, माझे नाव मानवी आप्पासाहेब वाघमारे आहे.
हा, मानवी आप्पासाहेब बापमारे आहे.
माझे
छान. वर्ग
वर्ग दुसरी.
दुसरी. हा, माझ्या शाळेचे नाव?
मा माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक परिषद प्राथमिक शाळा पाटेगाव, तालुका जिल्हा बीड.
हम्म, परिषद प्राथमिक शाळा पाटेगाव, तालुका जिल्हा. शाबास. छान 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 छान. आता तुझं सांग, तू एकटीच राहिली. हा, सांगा.
माझे नाव सायली श्याम कदम.
हम्म, वर्ग?
वर्ग पहिली.
हा, माझ्या शाळेचे नाव?
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
हम्म, पाटेगाव.
पाटेगाव, तालुका जिल्हा बीड.
हा, तालुका जिल्हा. कोणी छान सांगितलं नाव परत? तिच्यासाठी जोरात टाळ्या. छान छान छान. आणि ना आपण दुसऱ्याला टाळ्या दिल्या की नाही, आता आपल्याला पण टाळी घ्यायची आणि शाबासकी घ्यायची. शाबास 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 म्हणा बरं.
शाबास शाबास शाबास.
तुम्ही छान नाव सांगितले ना, मग तुम्हाला शाबासकी कोणी द्यायची? आधी आपणच द्यायची. आपण दुसऱ्यासाठी टाळ्या वाजवल्या, तुम्हाला पण शाबासकी. छान आवडले. आता हे सगळं घरी करणार तुम्ही?
हा.
काय काय सांगणार घरी गेल्यावर? स्वतःचं पूर्ण नाव, त्यानंतर वर्ग आणि त्यानंतर शाळेचं नाव आणि तालुका जिल्हा बीड.
शाळेचे नाव बीड.
छान, खूप छान. बंद.